असं म्हणतात की macdonald रेस्टॉरंटची शाखा ही फक्त अंटार्क्टिका खंडात नाही, म्हणजे बाकीच्या जवळपास सगळ्याच खंडात ह्या फूड चेन कंपनीने स्वतःचा संसार हा पसरविला आहे. आणि हाच विषय आहे आजच्या व्हिडिओचा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Janakruti.
How is everything?
This might be the best hamburger I've ever had in my life.
Yeah, we aim to please. Um, Mac McDonald.
Oh!
तर एकोणीसशे चाळीसला मॉरिस आणि रिचर्ड macdonald या दोन भावांनी ह्या हॉटेलची सुरुवात केली होती. पण त्यांच्या दूरदृष्टीला किंवा हट्टाला जबाबदार धरून त्यांच्या ह्या हॉटेलची व्याप्ती मात्र त्यांच्या गावाबाहेर वाढली नाही असं आपण म्हणू. मात्र एकोणीसशे पंचावन्नमध्ये ह्या कंपनीशी जोडल्या गेलेल्या रे क्रॉक नावाच्या माणसाने ह्या कंपनीला पूर्ण जगभर पसरवण्याचे ठरवले आणि त्यांनी ते करूनही दाखवले. macdonald आज हे एक आंतरराष्ट्रीय नाव झाले आहे, त्यात काहीच शंका नाही. आजच्या घडीला फक्त भारतात तीनशे सत्तावन्न macdonald रेस्टॉरंटच्या शाखा वेगवेगळ्या शहरात आहेत. दोन हजार बावीसपर्यंत त्या पूर्ण जगात चाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर एवढ्या आहेत. आता नुकतंच दोन हजार तेवीस ही संपत आलेलं आहे. त्यासोबतच macdonald रेस्टॉरंटच्या शाखा जगाच्या इतर भागात आणखीन वाढल्या असतील हे मात्र नक्की. आज एखाद्या ब्रँडच्या एवढ्या शाखा पूर्ण जगात असण्यासाठी त्या कंपनीच्या धोरणांमध्ये नक्कीच तेवढं सर्जनशीलतेचं प्रमाण असलं पाहिजे हे मात्र नक्की. तर जाणून घेऊया त्यांच्या याच धोरणांना. ह्या तीन मुद्दे आहेत. पहिला म्हणजे प्रमाणीकरण, इंग्रजीमध्ये सांगायचं म्हणजे स्टँडर्डायझेशन. मॅकडोनाल्डने प्रत्येक देशातील प्रसिद्ध पदार्थ हे एका चांगल्या प्रकारे सगळ्यांसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यातही त्यांनी त्या त्या पदार्थांचे योग्य ते प्रमाण ठरवून देऊन त्या पदार्थांचा दर्जा हा कधीही बदलू किंवा खराब होऊ दिला नाही. त्यामुळे macdonald रेस्टॉरंटबद्दल एक विश्वासाची प्रथाच बनून गेली. दुसरा मुद्दा म्हणजे परिस्थितीशी जुळवून घेण्याची प्रक्रिया, इंग्रजीमध्ये सांगायचं म्हणजे तर अडॅप्टेशन. मॅकडोनाल्डच्या मॅनेजमेंटने प्रत्येक देशातील सांस्कृतिक वारशाला आणि खाद्यसंस्कृतीला समोर ठेवून त्यांच्या नवनवीन पदार्थांची एक शृंखलाच तयार केली. त्याचा थेट परिणाम हा झाला की मॅकडोनाल्डच्या आधुनिकीकरणाला एका नव्या प्रयोगासारखे न घेता एखाद्या यशस्वी प्रयोगासारखे घेण्यात आले. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जाहिरातबाजी. प्रत्येक देशात जाऊन वयोगटानुसार त्यांनी त्यांचा एक वर्ग निश्चित करून फक्त त्याच वयोगटातील व्यक्तींसाठी ह्या पदार्थांची प्रभावी जाहिरातबाजी केली. त्यांनी त्यांच्या अमेरिकी संस्कृतीला प्रत्येक देशातील संस्कृतीच्या गोष्टींसोबत योग्य ते कलम केलं. आता पाहू ह्या गोष्टींना सिद्ध करणारे त्यांचे वेळोवेळचे निर्णय. जेव्हा अमेरिकेत एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर ह्या दशकात स्त्रियांनी सुद्धा घराबाहेर पडून काम केलं पाहिजे यावर समाजात जागरूकता आली आणि मॅकडोनाल्डने याच नवीन नोकरशाहीच्या खिशाला परवडेल असाच भावफलक तयार करून त्या काळात तेव्हाच्या कामगार शक्तीला अन्न पुरवलं. याच काळातील अमेरिकन लोकांची जीवन पद्धत macdonald या रेस्टॉरंटने जगाच्या इतर भागात पोहोचवली.
मॅकडोनाल्डने त्या त्या देशात असलेल्या सांस्कृतिक बदलानुसार नियम बदलून त्यांचे बर्गर आणि फ्रेंच फ्राईज सगळ्या जगात विकले आणि आजही ते विकत आहेत. हे आपण पाहू शकतो जपानमध्ये, जिथं कंपनीच्या जाहिरात मोहिमा मोठ्या प्रमाणात भिन्न आहेत. जपानी जाहिराती प्रौढांवर तसेच मुलांवर केंद्रित आहेत. काही वैशिष्ट्यांसह त्या स्थानिक संस्कृतीलाही अद्वितीय आहेत, ज्यामुळं भलेही हा अमेरिकन ब्रँड आहे तरीसुद्धा तो जपानमध्ये खूप प्रसिद्ध आहे. जसं अमेरिकेत मॅकरिब्स या प्रकारातील बर्गर काही काळासाठी अमेरिकेत पुरवला जातो, अगदी तसंच तेरितामा बर्गर, सुकिमी बर्गर हा काही काळांसाठी जपानमध्ये पुरवला जातो, जो की जपानी लोकांसाठीच्या खाद्यसंस्कृतीला समरूप आहे. याचप्रमाणे इंडोनेशियासारख्या मुस्लिम बहुल देशात पोर्कऐवजी मासे बर्गरमध्ये समाविष्ट करून दिले जातात, कारण मुस्लिम धर्मात पोर्कला बंदी आहे. अगदी तसंच मोरोक्कोसारख्या देशात रमजानच्या महिन्यात एक वेगळा मेन्यू हा लोकांसाठी उपलब्ध असतो. खरं सांगायचं म्हणजे तर सरळ सरळ जैसा देश वैसा भेस ह्या तत्वानुसार macdonald रेस्टॉरंट काम करतं आणि सर्वांसाठीच खुलं राहतं. आता काही देश असेही आहेत जिथं macdonald नाही, जसं की North Korea, Bolivia, Ghana, Bermuda वगैरे. आणि ह्यावरूनच ह्या देशातील आर्थिक विचारसरणीचा अंदाज अर्थतज्ज्ञ बांधताना दिसतात, कारण जिथं जागतिकीकरण आहे तिथंच प्रगती पण आहे असा त्याचा कयास असतो. मॅकडोनाल्डसारख्या कंपनीने वसुधैव कुटुंबमचा अर्थ हा आर्थिकदृष्ट्या पुरेपूर अंगवळणी करून घेतला आहे आणि त्यामुळेच फायद्यात असलेल्या या कंपनीला आज आपण आपल्या नजीकच्या शहरात पाहू शकतो, हेच खरे. तर मॅकडोनाल्डबद्दल तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि सोबतच मॅकडोनाल्डबद्दल तुम्हाला माहीत असलेली एखादी गोष्ट आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Janakruti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.